नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज रविवार 9 जून सकाळी 6चे उजनी धरण अपडेट. भीमा खोऱ्यातील बऱ्याच धरणावर पावसाने दमदार हजेरी लावली. मुळशी 35 millimetre, Temghar 52 millimetre, Varasgaon 41 millimetre, Panshet 39 millimetre, Khadakwasla 59 millimetre, Ghod 78 millimetre, Visapur 14 millimetre, Andhra 15 millimetre, Kasarsai 27 millimetre पावसाची नोंद झाली. तसेच पुणे येरवडा येथे सर्वात जास्त 131 मिलीमीटर पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असलेल्या व सर्वांचे लक्ष लागून असलेल्या उजनीची पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली असून धरण बॅकवॉटर क्षेत्रात देखील पावसाने दमदार हजेरी लावली. मागील 24 तासात उजनीवर 48 मिलीमीटर, बॅकवॉटर क्षेत्रात भिगवण येथे 78 मिलीमीटर, पळसदेव 46 मिलीमीटर पाऊस झाला. काल झालेल्या दमदार पावसाने उजनीचा पाणीसाठा 24 तासात 0.82 TMCने वाढला, तर टक्केवारी 1.23 टक्क्यांनी वाढली. सध्या उजनीचा पाणीसाठा निच्चांकी पातळीवर असून सध्या तरी उजनी धरण पाणीसाठ्यात वाढ होताना दिसत आहे. इथून पुढच्या काळात उजनीच्या पाणी पातळीत कशी वाढ होत आहे हे पाहणे महत्त्वाचे आहे. सकाळी 6च्या उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी 485.170 मीटर, एकूण पाणीसाठा 917.53 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 32.40 TMC. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 885.28 दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे 31.26 TMC असून धरण टक्केवारी उणे 58.35% आहे.